समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या वस्तूंचा ह्या ना त्या कारणामुळे संबंध लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर दिवे लक्ष्मीची पूजा करताना त्याच वस्तूंचा उपयोग केला जातो. याचं कारण एकच की देवी लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काय केले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साधा आणि सोपा उपाय हे सर्व काही आज बघणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज तुम्ही बघितलं माझ्या हातामध्ये कवड्या आहेत आणि त्याच कवड्यांची स्थापना आज आपण करणार आहोत. तर कवड्या हे आपल्या देवी लक्ष्मी आईला प्रसन्न करण्यासाठी खूप छान आणि साधा सोपा उपाय आहे. कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि लक्ष्मीला आवडणारी सगळ्यात अत्यंत प्रिय म्हणजे कवडी. तर ह्या कवड्यांचा उपयोग आपण केला तर किती फायदे होतात आणि ते कधी करायचा, कसा करायचा, कशी स्थापना करायची हे सगळं काही व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुरातन काळापासून धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी आलेली स्थिर राहण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. लक्ष्मीला आकर्षित करण्याचा सगळ्यात महत्त्वाचं काम हे कवडी करत असते. तर तुम्ही बघितलं माझ्या हातामध्ये कवड्या आहेत आणि त्या कवड्या पिवळ्या घ्यायच्या आहेत. तर कवड्या 5 किंवा 7 किंवा 11 अशा कवड्या आपण घेऊ शकतो. तर मी यात 7 कवड्या घेतलेल्या आहे. तर त्याच्यानंतर कवड्या पिवळ्या बघून घ्यायच्या, वेड्या वाकड्या तुटलेल्या अशा कधीच कवड्या घेऊ नका, घेताना व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर कवड्या छान अशा जर घेतल्या तर सफेद जर असेल तर तुम्ही हळदीमध्ये गोमूत्र टाकून त्याचा लेप लावून कवडेला लावून ठेवायचा आणि ते थोड्या वेळाने नंतर छान अशी त्याची पूजा करू शकतो आणि त्या पिवळ्या होतात. तर आता पिवळ्या कवड्या घेतल्यानंतर मी बघितलं तुम्ही छान अशा स्वच्छ धुवून घेतल्यात. त्याच्यानंतर पुन्हा मी तामणामध्ये 7 कवड्या अशा मांडून घेते. देवीला आकर्षित करण्यासाठी आपण हे सगळे उपाय देवीच्या मंदिर आपल्या घरातलं असेल त्यांच्यासमोर बसून हे पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा करण्याच्या सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून हळद कुंकू लावून त्याच्यावर फुलं अक्षता वाहून त्यांची पूजा केल्यानंतर तामणात हे 7 अशा कवड्या घ्यायच्या आहे. 7 कवड्या घेतल्यानंतर त्यांच्यावर आपण पाण्याचा अभिषेक करणार आहोत.
अभिषेक करताना मंत्र पठण म्हणायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ नित्यसेवा मंत्र पुस्तकातील लक्ष्मी गायत्री मंत्रांचे पठण करणार आहे. त्यानंतर 16 माळी श्री सुक्तम मंत्र म्हणायचा आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही एक माळीसुद्धा मंत्र म्हणू शकता आणि फलश्रुतीसहित एक वेळा म्हणायचं आहे. पुरुष सुक्तमसुद्धा म्हणायचं आहे. त्यानंतर ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. तर अभिषेक करताना हे सगळे मंत्र म्हणायचे आहे आणि नाही झालं तर ओम महालक्ष्मी नमः असा हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. आणि काहीच नाही आलं तरी तुम्ही अभिषेक करताना यूट्यूबवर सुद्धा तुम्ही मंत्र लावू शकता किंवा मोबाईलवर आहे तर ते तिथे लावलं तरी तुम्हाला समजेल. तर ते आपण ऐकून अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक सर्वात आधी करायचा आहे. त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे. दुधाऐवजी तुम्ही पंचामृतसुद्धा घेतलं तरी त्याने अभिषेक करू शकता. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने त्याचा अभिषेक करायचा आहे. तर पाण्याने हे सगळं कवड्या आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि लाल कपड्यावर देवाचं जे वस्त्र असेल त्या कपड्यावर स्वच्छ कपडा घेऊन त्याच्यावर ह्या कवड्या पुसून घ्यायच्या आहेत. तर हे सगळे उपाय केल्याने आपली देवी लक्ष्मी आपल्यावर नक्की प्रसन्न होईल. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एक अतिशय साधा मात्र तितकाच फलदायक आणि प्रभावी उपाय आहे. तर तो आज आपण पाहणार आहे आणि काय करायचं आहे हे सगळं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर त्याच्यानंतर संध्याकाळी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्यावेळी पूजा केल्याने किंवा ह्या कवड्यांची स्थापना केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो. तर तुम्ही संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस करू शकता किंवा सकाळीसुद्धा 9च्या आत पूजाही करू शकता. तर मग हे आता तुम्ही बघितलं मी ह्याच्यामध्ये तांदूळ आता आपण तामण घ्यायचं आहे आणि ते तांदूळ तामणामध्ये टाकायचे आहेत. तर हे बघा मी पिवळे तांदूळ करून घेतले. तुम्ही हळद कुंकू तांदळामध्ये वाहून त्याच्यामध्ये ते पिवळे तांदूळ करू शकता. तर तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये आहे ना नुसते सफेद तांदूळ ठेवायचे नाही, तांदूळ हळदी कुंकू वाहून पूजा करायची. तर आता ताटामध्ये मी छोटासा लाल कपडा घेतला, तुम्ही पिवळा कपडासुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यावर आपण हे पिवळे तांदूळ करून घेतलेले ते ठेवायचे आहेत. आणि त्या तांदळावर तुम्ही हळदी कुंकू वाहूनच ते सगळे तांदूळ केलेले आहेत, तर तुम्ही हळदी कुंकू नाही वाहिलं तरी चालेल, पण जर सफेद तांदूळ घेतले आणि त्याच्यावर हळदी कुंकू तुम्ही नक्की व्हा. तर आता मी त्याच्यावर आता हे 5 किंवा 7 तुम्ही ज्या कवड्या घेतेल ते ठेवून द्यायचे आहेत आणि त्याच्यावर आपण छान असं अष्टगंध हळद कुंकू वाहून घेऊया. तर हे पूजा आपण मंगळवारी, शुक्रवारी अशा वारी करू शकतो किंवा आता महिन्याची पौर्णिमा असते नवरात्रीमध्ये ह्याची स्थापना कवड्यांची करू शकतो. तर ही सगळी पूजा केल्याने खरंच आपल्या देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात टिकून राहतो आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा खूप छान उपाय आहे. तुमच्या घरात जर कवड्या नसेल ना तर नक्की आणा आणि तो मंगळवार किंवा शुक्रवार वार बघून आणा आणि त्यावेळेस संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही पूजा करा. तर ह्या असं काही नाही की आपण साधी भोळी पूजा केली ना तरीच त्याच्यात खूप आलं. जिथे भाव असतो ना तिथे देव असतो आणि देव आपली भक्ती बघतो, आपले भाव बघतो. आपण पूजा केली कशी कशी करतोय ती बघत नाही. जे आपल्या मनातले भाव असतात ना ते महत्त्वाचे असतात आणि आपण जे श्रद्धेने मनापासून करतो ना तर त्याच्यामुळे देव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप छान हा उपाय आहे. ज्याप्रमाणे आपण कवड्यांची पूजा करतो ना त्याचप्रमाणे लक्ष्मीला खेचून आणण्याचं, आकर्षित करण्याचं काम हे कवड्या करत असतं. आणि त्याचबरोबर आता गायत्री मंत्र आहे ते सुद्धा आपण तांदळात मी ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते नंतर. तर हे गायत्री मंत्र किंवा हे कवड्यांचं हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये नसेल ना तर तुम्ही नक्की ठेवा, हे देव्हाऱ्यात ठेवलं पाहिजे आणि त्या ठेवल्यानेच आपली लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते. खेचून आणण्याचं काम हे दोन्ही गायत्री मंत्र आणि हे कवड्या करत असतं आणि त्याच्यामुळे लक्ष्मीचा वास आपल्याकडे टिकून राहतो. तर आता मी अष्टगंध लावून, हळदी कुंकू वाहून, अक्षता फूल वाहून त्यांची पूजा केली आहे. आता त्याच्यानंतर आपण धूप दीप दाखवून आरती ओवाळून घेऊया. तर तुम्ही आता बघितलं आपण छान धूप दीप दाखवून कवड्यांची स्थापना केली आहे, पूजा केली आहे. तर ही सर्व पूजा करता करता आपण महालक्ष्मीचा मंत्र आपण म्हणायचा आहे त्यात आणि आपल्या तोंडात सतत महालक्ष्मीचं नाव किंवा मंत्र जप घरामध्ये चालू असेल ना तर आपल्या घरामध्ये खरंच सकारात्मक गोष्टी घडतात. त्यामुळे पूजा करताना श्री सुक्तम किंवा महालक्ष्मीचा मंत्र असं सतत म्हणायचा. तर ही पूजा आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी खूप छान अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्या दिवशी ही पूजा केल्याने महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सतत राहते आणि धन संपत्तीची कृपा, वैभव प्राप्त होते, धनप्राप्ती होते. त्याच्यामुळे ना हे अत्यंत प्रभावशाली हा श्री सुक्तम मंत्र आहे. तर तुम्ही खरंच मंत्र हा प्रभावशाली मानला जातो आणि हे त्याचं जप तुम्ही करा. तर शुक्रवारी आता श्रावण महिना आहे, त्यामुळे तुमच्या देवघरात जर कवड्या नसतील ना तर नक्की आणा आणि शुक्रवारी स्थापना करा. तर आता आपली पूजा झाली आहे, धूप दीप दाखवून आरती ओवाळून घेऊया आणि त्याच्यानंतर साखरेचा किंवा फळ तुम्ही ठेवू शकता, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर आता आपण स्थापन केलेल्या ह्या कवड्या उजव्या हातात घेऊन सिद्ध करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे आत्ता आपण सिद्ध करणार आहोत. तर सिद्ध करताना 16 वेळा मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर लक्ष्मीचे कुठलेही मंत्र म्हणा तरीसुद्धा चालेल. तर कवड्या सिद्ध करायच्या आहेत म्हणजे आता कवड्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तर हे बघा, उजव्या हातामध्ये मी कवड्या घेते. तर ह्या उजव्या हातात म्हणजे दोन्ही हातामध्ये कवड्या घेतल्यात आणि त्याच्यानंतर आपल्या मनातली जी इच्छा असते ती इच्छा बोलायची आहे. जे तुम्हाला काही मनामधली इच्छा असेल ते देवीला आईला बोलायचं आहे आणि घरात लक्ष्मी आईची कृपा सतत राहू दे, लक्ष्मीचा वास सतत राहू दे हे बोलून आपण आपल्या कवड्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. तर आता तुम्ही बघू शकता ह्या मी कवड्या आता देवघरामध्ये लक्ष्मीच्या समोर आणि गायत्री मंत्र ठेवलं आहे त्याच्या बाजूला ठेवते. तर गायत्री मंत्र हे ठेवलं आहे त्याच्या बाजूला आणि लक्ष्मीच्या समोर हे बघू शकता तिथे ठेवायचं आहे. तर असं ठेवून दररोज आपण त्यांची नित्य नियमाने पूजा करायची आहे. जसं दररोज आपण देवपूजा करतो तसे त्याचप्रमाणे त्याच्यातील तांदूळ बदलायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी किंवा जेव्हा तुम्ही देव धुवून स्वच्छ करताल त्या दिवशी नेहमी त्याचे तांदूळ बदलायचे आणि नवीन स्वच्छ तांदूळ त्याच्यात घेऊन हळदी कुंकू वाहून त्यांची कवड्यांची पूजा करायची आहे. तर आता ही आपण छान अभिषेक करून छान पूजा केली आहे आणि आता आपल्या छान कवड्यांची स्थापना झाली आहे, देवासमोर आपण ठेवलेले आहे. सतत आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आणि आपल्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद सतत टिकून राहण्यासाठी आणि आपल्या घरात भरभराट यावी, सुख समृद्धी नांदावी ह्यासाठी ह्या तुम्ही उपाय नक्की घरी करा. तर हा I hope तुम्हाला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा तुम्ही नक्की उपाय घरी करताल याची आशा करते आणि व्हिडिओचं इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.